गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः.
यांच्या जयंतीनिमित्त जे बालसभा या ठिकाणी आयोजित केलेले आहे, त्या बालसभेचे प्रथम अध्यक्ष काय त्या मुलीचं नाव?
श्वेता हिरेमणी.
श्वेता हिरेमणी. तसेच आपल्या 2006पासून ज्यांचा माझा सान्निध्य आला आणि या शाळेचे सतत संपर्कात असणारे एक तुमचे आजोबा करपे साहेब, या ठिकाणी या शाळेचे मुख्याध्यापक, आत्ताच ज्यांनी आपले विचार मांडले ते माजी केंद्रप्रमुख गायकवाड सर, या ठिकाणी एक हरवणारी व्यक्तिमत्व या शाळेतनं होऊन गेली ते बडदरे सर, की ते इथं आले पाहुणे म्हणून आहेत, पण ते पाहुणे म्हणून राहिले नाहीत, ते सतत त्या फोटोग्राफी वगैरे म्हणजे नियोजनात सतत आहेत. आणि या शाळेचे सर्व शिक्षक बंधू भगिनी, खरोखरच या ठिकाणी आजचा कार्यक्रम एक सुसूत्र छान सूत्रसंचालकांना प्रथमच मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि आपण सावित्रीबाई फुले एक आद्य प्रणेते की मुलींचं शिक्षण या ठिकाणी आज मुली त्यांच्या ह्याच्यामुळंच हे झाले, अनेकांनी भाषणातून आपलं मनोगत व्यक्त केलेले आहे. पण या ठिकाणी शेजारी एक फोटो आहे, त्या फोटो संदर्भात थोडी माहिती मी या ठिकाणी देणार आहे. ते फोटो म्हणजे या ठिकाणी श्रीनिवास रामानुजन गेल्या 22 तारखेला त्यांचं जन्मजयंती झाली, पण आपल्या कार्यक्रमाच्या नियोजनानं त्यांनी ते आज आपण त्या ठिकाणी या ठिकाणी केलेलं आहे. श्रीनिवास रामानुजनबद्दल मी थोडी माहिती देणार आहे. श्रीनिवास रामानुजन आपलं महाराष्ट्र जसं आहे तसं तामिळनाडू म्हणून एक राज्य आहे आणि तामिळनाडू राज्यामध्ये तंजावर एक जिल्हा आहे. त्या जिल्ह्याच्या ठिकाणी अलोरा म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये आजोळी त्या श्रीनिवास रामानुजन यांचा जन्म झाला 22 डिसेंबर 1887 साली.
एक कुशाग्र बुद्धिमत्तेचा गणिती वेडा असा हा विद्यार्थी तुमच्यासारखाच प्राथमिक शाळेत असताना त्याची चुणूक, अभ्यासाची वृत्ती त्यांच्याकडून खूप आपल्याला घेण्यासारखं आहे. की एक प्रसंग सांगतो की वार्षिक तपासणीला प्राथमिक शाळेत एक अधिकारी आलेले होते आणि त्या अधिकारी आल्यानंतर काय करतात त्या अधिकारी, तर वर्गातमध्ये मुलांचा अभ्यास कसा झालेला आहे, त्यांची प्रगती काय आहे, काही प्रश्न विषयवार प्रश्न विचारून त्या ठिकाणी त्या मुलांची शिक्षकांनी केलेल्या कामाची ही तपासणी केली जाते. असं तपासणी करण्यासाठी त्या ठिकाणी ते अधिकारी आलेले होते. आणि अधिकारी आल्यानंतर ज्या वर्गात श्रीनिवास रामानुजन होता त्या वर्गातल्या विद्यार्थ्यांना एक प्रश्न असा टाकला. अगोदर प्रश्न बाकीचे विचारलेही झाले ना, मग रेकॉर्ड तपासायचं होतं शिक्षकाचं, वर्ग शिक्षकाचे काही रेकॉर्ड तपासावं लागतं आणि ते तपासण्यासाठी त्यांनी एक वेळ मिळावा, मुलं कुठेतरी गुंतावीत म्हणून एक प्रश्न विद्यार्थ्यांना टाकला की 1 ते 100पर्यंतची बेरीज किती. आता 1 ते 100 म्हणजे 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक असं कुठपर्यंत जायचे, 100पर्यंत. आता मुलं गुंतून राहिली त्या ह्याच्यात आणि मुलं शांत राहतील असं म्हणजे हे होईल. पण 2 मिनिटात एक विद्यार्थी व पुढं आला आणि त्या अधिकाऱ्यानं म्हणला, हे बघा ही 1 ते 100पर्यंतची बेरीज. अधिकारी बी आश्चर्यचकित झाले की एवढ्या वेळात लगेच या विद्यार्थ्यानं मग त्यानं सूत्रानुसार त्या प्रश्नाचं उत्तर 5050 म्हणून स्पष्ट सांगितलं. मग ही कशाचं द्योतक आहे, तर त्याने अनेक लहानपणापासूनच सूत्र वगैरे काढण्याची त्यांना एक छंद होता आणि ते पाहिल्यानंतर ते आश्चर्यचकित झाले. असा हा विद्यार्थी इयत्ता सहावीत असताना, इयत्ता सहावीत, आता इथं काय आठवीपर्यंतची मुलं आहेत, सहावीचा विद्यार्थी किती वयाचा असेल पहा. त्या वयात असताना त्याचं गणित वेड त्यांच्या शेजारच्या राहणाऱ्या शेजारच्या एकानं पाहिलं आणि त्यांना एक प्युअर मॅथमॅटिक म्हणून एक पुस्तक JR JR यांचं म्हणजे पुस्तक एक गणिताचं प्युअर मॅथमॅटिक्स हे पुस्तक दिलं आणि त्याचा त्या त्या ठिकाणी अभ्यास केला आणि त्या अभ्यास करून त्यांनी त्यातले अनेक प्रश्न म्हणजे त्या पुस्तकातले टिपणी काढून, टिपणी काढून वेगवेगळे सिद्धांत सिद्ध केले. ते पुस्तक केवळ उत्तरं वगैरे असे म्हणजे प्रश्न स्वरूपात काय काय होती, पण त्यांनी स्पष्टीकरणासह ती उत्तरं ही केली. अशा प्रकारचे हे करत असताना त्याचं गणिती वेड इतकं होई झाले की ते सातवीत असताना ते पूर्वी परीक्षा केंद्रावर नाही होत्या, जिल्हा पातळीवर होत होत्या, त्या जिल्हा पातळीवर सुद्धा त्याचा पहिला क्रमांक आलेला होता. असा हा रामानुजन मोठा होत गेला. हे झाल्यानंतर ज्यावेळेला कॉलेजला गेला त्यावेळेला मात्र त्याचं तो 3 वेळा नापास झाला. त्याला नापास होण्याचं कारण काय, तर त्याचं पूर्ण त्या इतर विषयाकडे पूर्ण दुर्लक्ष झालेलं होतं आणि गणित विषयाचंच फक्त काय होतं, वेड होतं. आणि गणित विषयाच्या वेडामुळं तो शिक्षण पुढं थांबण्याचे हे झालं, पण त्याचं लेखन म्हणजे संशोधन हे चालूच होतं. असं करत असताना शेवट मोठा झाल्यानंतर त्याचं लग्न करावं, कुठंतरी सर्व्हिसला लागावं अशा दृष्टीनं घरातल्यांची धडपड सुरू झाली आणि शेवट पोर्ट ट्रस्टमध्ये त्याने 25 रुपये महिना पगार, किती 25 रुपये, या 25 रुपयेवर त्याने पोर्ट ट्रस्टमध्ये सर्व्हिस करत होते. पण त्यांचं गणिती वेड ही चालूच होतं, लेखन हे चालूच होतं. हे चालणं असताना त्या पोर्ट ट्रस्टचे काम करत असताना त्या पोर्ट ट्रस्टच्या कामानिमित्त तिथले जिल्हाधिकाऱ्याकडं त्यांचं काम निघालं ऑफिशियल. पण ते जिल्हाधिकारी गणितीचे एक चांगले व्यासंगी होते हे त्यांना माहीत होतं, रामानुजनला समजलं होतं. म्हणून त्या जिल्हाधिकाऱ्याकडे तो मुद्दामच त्यानं केलेलं लेखन वगैरे घेऊन गेला होता. पोर्ट ट्रस्टचं काम त्याने अगोदर प्रथम दाखवलं त्यांना आपलं कामकाजाचं, आणि नंतर त्यांनी त्यांची ओळख करून दिली आणि त्यांनी सांगितलं की मी असं असं माझं गणिताचं काही लेखन वगैरे केलेलं आहे, थोडं तुम्ही डोळ्यात तुम्ही गणिताचे व्यासंगी आहात हे मला समजल्यामुळं मी मुद्दाम या ठिकाणी गणिताचं लेखन घेऊन आलेलं आहे. आणि ती गणिताचं लेखन त्यांनी पाहिलं, पाहिल्यानंतर त्यांनी काही प्रश्न विचारले. ते प्रश्न विचारल्यानंतर मात्र तो विद्यार्थी, ते जिल्हाधिकारीसुद्धा एकदम चाट झाली की हा विद्यार्थी फार मोठा, म्हणजे हा मुलगा फार मोठा आहे, ह्याच्यात हे आहे. मग त्यांनी काय केलं, त्या पोर्ट ट्रस्ट जिथं ज्या मध्ये सर्व्हिसला होता त्या चेअरमनला जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र लिहून कल्पना दिली की हा विद्यार्थी, हा मुलगा तुमच्याकडे आहे, तो एक हिरो माणिक आहे आणि ह्याच्याकडे विशेष लक्ष द्या, असं त्यांनी ही केलं. मग त्यांनी मद्रास ट्रिनिटी कॉलेज म्हणून मद्रासला कॉलेज आहे, त्या कॉलेजच्या प्राचार्याकडं त्या पोर्ट ट्रस्टच्या चेअरमननी त्यांच्याशी संपर्क साधला, पोर्ट ट्रस्टच्या त्या प्राचार्याशी मद्रास विद्यापीठाच्या, आणि त्यांना सांगितले की असं असं आहे, याचा काही आपल्याला हे करता येतं का. मग त्या कॉलेजचे एक प्राचार्य प्राध्यापक त्यांनी त्या मुलाशी संपर्क साधला आणि ते संपर्क साधल्यानंतर त्यांनी सांगितलं आणि त्याचं ते लेखन वगैरे गणित विभागाचे ते प्रमुख होते. त्यांनी ते पाहिल्यानंतर त्यांनी इंग्लंडला हार्डी म्हणून एक केम्ब्रिज विद्यापीठाचे प्रोफेसर होते, त्यांच्याशी संपर्क साधायचा त्यांनी ठरवलं आणि त्या सरांच्या मार्गदर्शनाखाली त्या श्रीनिवास रामानुजननं काय केलं की त्या हार्डी प्रोफेसर हार्डीना इंग्लंडला पत्रव्यवहार केला आणि ते पत्रव्यवहार करताना ते नुसता पत्रव्यवहार केला नाही तर त्यांनी सोबत केलेले लेखन वगैरे तेही पाठवलं आणि ते पाठवल्यानंतर ते हार्डीसुद्धा इंग्लंडमधले तेही सुद्धा एकदम हे झाले, प्रभावित झाले की हा मुलगा फार ह्याचा आहे आणि हा मुलगा जर आपल्याकडं आपल्या केम्ब्रिज विद्यापीठात इकडं आला तर त्याचा निश्चितच आपण काहीतरी ह्या जगा इतरांना त्याचा फायदा होईल, अशा दृष्टीनं मग त्यांनी त्याला पत्र पाठवलं. त्या आणि योगायोगानं त्या केम्ब्रिज विद्यापीठाला जे नेव्हिल म्हणून एक प्राध्यापक होते ते भारतात आलेले होते आणि त्यांनी मद्रास विद्यापीठाशी संपर्क साधला, त्या मुलाला बोलवून घेतलं आणि त्याला त्याच्याशी ही गेलं, तू जर इंग्लंडला केम्ब्रिज विद्यापीठात जर तू जर संशोधनाच्यासाठी जर आलास तर तुझं हे. पण घरातल्यांचा थोडा सुरुवातीला विरोध होता, पण त्या आलेल्या नेव्हिलनी त्या घरातल्यांची समजूत काढली आणि समजून घेतल्यानंतर ती मानसिक तयार झाली आणि अशा तऱ्हेनं ते 1914 साली नेवासा बोटीनं ते इंग्लंडला गेले. त्या ठिकाणी गेल्यानंतर केम्ब्रिज विद्यापीठामध्ये प्रोफेसर हार्डींची संपर्क साधला आणि हार्डींनी त्यांना त्यांची सगळं लेखन वगैरे पाहिलं. इतकंच पाहिलं नाही तर त्याच्यात त्यांनी ती प्रसिद्धी दिली. अनेक मासिकामध्ये, अनेक नियतकालामध्ये त्यांनी प्रसिद्धी दिली आणि 5 वर्षाच्या कालावधीमध्ये केम्ब्रिज विद्यापीठामध्ये ते 5 वर्षे होते. त्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी 21 शोधनिबंध, त्यातले 5 शोधनिबंध हे हार्डीचे मदत घेऊन केली, बाकीचे स्वतः हे करून त्याला प्रसिद्धी दिली. या त्यांचं एखादे केम्ब्रिज विद्यापीठामधलं काम पाहून केम्ब्रिज विद्यापीठानं त्यांना फेलोशिप दिली. फेलोशिप ही मान मिळणारा भारतातील एकमेव भारतीय एकमेव तो श्रीनिवास रामानुजनच होता. आणि त्यांनी मग त्या 5 वर्षाच्या काळामध्ये जे काय कार्य केलं ते फार मोठं केलं. 1918 साली मात्र काय झालं, त्यांना TBचा विकार झाला की ज्याला क्षयरोग म्हटलं जातं. आणि त्या क्षयरोगाच्या ह्याच्यात ते तिथं बरेच त्यांनी प्रयत्न औषधोपचार केला, पण शेवटी काय ते हे होऊ शकले नाही. त्याचा उपचाराचा काय तिथे येणं शेवटचे मायदेशी आले आणि मायदेशी आल्यानंतर 26 एप्रिल 1920 साली ते अवघ्या 32व्या वर्षी स्वर्गवासी झाले. असा हा महान गणिती, जागतिक कीर्तीचा जागतिक गणितीचे जे संशोधनाचे हे ज्या 20 नोंदी ह्या श्रीनिवास रामानुजनच्या आहेत, असे खूप सांगण्यासारखं आहे. पण या ठिकाणी सावित्री फुले आणि श्रीनिवास रामानुजन यांच्याबद्दलचं जो कार्यक्रमाचं आयोजन केलं, आपण शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांनी काय मॉडेल्स वगैरे बनवले ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आणि मला एक दुसरे एक शाळेबद्दल अत्यंत कृतज्ञता व्यक्त करायची की गेली 12 वर्षे 2012 साली केंद्र शासनानं 125व्या जयंतीनिमित्त श्रीनिवास रामानुजनच्या 125व्या जयंतीनिमित्त एक राष्ट्रीय गणित दिन म्हणून या त्या साजरा करण्याचं आवाहन केलं आणि 2012पासून या ठिकाणी राष्ट्रीय गणित दिन सबंध भारतभर साजरा केला जातो, मोठ्या स्वरूपात साजरा केलो. तोच कार्यक्रम आपण या ठिकाणी 2012पासून या शाळेमध्ये सातत्याने करत आहोत. आज गेले 12 वर्षे या ठिकाणी आपण राष्ट्रीय गणित दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी कार्यक्रम करत असतो. अर्थात हे माझ्यापेक्षा या ठिकाणचं असणाऱ्या शिक्षकांचं फार मोठं योगदान आहे. आपण सांगितलेल्या सूचनेमुळे सगळ्या हे केलं जातं, कार्यक्रम आयोजन केलं जातो, म्हणून हा कार्यक्रम चालू आहे. या ठिकाणी मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.